कोंढवा खुर्द या ठिकाणी तर मतदान करण्यासाठी गेले असताना त्यांना त्यांनी येण्या येण्याच्या पूर्वीच त्यांचं मतदान झाल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे गव्हर्नमेंटने एवढ्या सुखसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे, मतदानावरती फोटो टाकलेला आहे, असं असताना सुद्धा त्या बोगस मतदान होतं कसं? खरोखरच हा चिंतनीय बाब असून निवडणूक आयोगाने याचा विचार करावा. ज्यांचं मतदान येण्यापूर्वीच झालेलं आहे ते आपल्या समोर आहेत, ते काय सांगतात ते आपण पाहूया.
बोलू द्या.
अ, मी मनीषा पाडगावकर. मी वोटिंगसाठी आले. मी लांब राहते. मी वोटिंगसाठी आले तर माझ्या मी वोटिंग करायला गेले तर तिथे माझं, मी आता आले रास्तापेठमधून आणि मी कोंढव्यात आले आहे.
तुम्ही कुठून आला आता? आता कुठे राहतो?
तर माझं मतदान झालेलं दिसलं तिथे मला त्या प्र बूथमध्ये. तर असं कसं माझं मतदान झालं? तर मशीनची टेक्नॉलॉजी तर तुमची पारदर्शक असेल, जर तुमची टेक्नॉलॉजी जर तुमची शार्प असेल तर असं कसं मतदान झालं? आणि तिथे माझा फोटो पण होता, नाव पण सेम आहे, सगळं सेम आहे. माझा फोटो पण आहे तिथे आणि मी वोटर I D घेऊन गेले होते.
मग आता काय तुम्ही केलं? मतदान केलं की नाही केलं?
मी आता मतदान केलं, पण माझं स्लिपवर म्हणजे एक बुकलेट होतं, त्या बुकलेट चार बुकलेट दिले गेले मला आणि त्याच्यामध्ये अ, मला शिक्का शिक्का मारावा लागला. तर असं मला बरोबर नाही वाटलेलं. ते मश आपल्याला ज्या टेक्नॉलॉजीने मला मतदान करायचं होतं ते मी करू शकले नाही.
तुम्हाला प्रथम त्यांनी काय सांगितलं? तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला अनुभव कसा आला? मतदान केंद्रामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला अनुभव कसा आला?
अ, माझ्याकडे लहान मूल होतं, तर मला अ, पहिल्यांदा अ, मी मागे थांबले होते, तर मला पुढे जाऊन दिलं. पण अ, पुढे गेल्यावर अ, लिस्टमध्ये माझं नाव बघितलं तर माझ्या नावाला क्रॉस केलेला होता. आणि अनुभव म्हणजे त्यांनी मला कोऑपरेट केलं की मतदान झालेलं आहे म्हणून, आणि मला बाहेर पाठवलं की ह्यांना सांगा म्हणून.
मग यावरती आपलं मत काय आहे? निवडणूक आयोगावरती आपण काय बोलू शकणार आहे?
तुम्ही काय सल्ला द्याल निवडणूक आयोगाला? काय सल्ला द्याल?
अ, मी हाच सल्ला देईल की असं बोगस मतदान होऊ नये, यावर अजून अधिकाधिक आपली कारवाई कमी पडते, आपलं अ, जी यंत्रणा आहे ती कमी पडतीये. एवढं जर पारदर्शक असेल तर असं मत बोगस मतदान होऊ नये. प्रत्येकाच्या मतदाराला, प्रत्येक मतदाराला व्हॅल्यू आहे त्याचं म- मत देण्याचं.
ठीक आहे.